Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
सणसवाडी येथील रामदास धुमाळ यांचा असंख्य कार्यकर्त्यांसोबत कॉंग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. कॉंग्रेस पक्षाला मिळणार शिरूर तालुक्यात ऊर्जा, कॉंग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते महेश बापू ढमढेरे यांचे प्रतिपादन. शिरूर तालुक्यातील नामांकित औद्योगिक क्षेत्र असलेल्या आणि पुण्यभूमी असलेल्या सणसवाडी येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते रामदास कुंडलिक धुमाळ यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुणे जिल्हा कॉंग्रेस कमिटीचे नेते महेश बापू ढमढेरे तसेच शिरूर तालुका कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष वैभव तात्या यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कॉंग्रेस पक्षात सणसवाडी येथे जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशाबद्दल जिल्हा आणि तालुका कॉंग्रेस कमिटीने स्वागत केले असून रामदास धुमाळ यांचा सन्मान करून पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहे. सामाजिक कार्यकर्ते रामदास धुमाळ यांना कॉंग्रेस पक्षाच्या वतीने शिरूर तालुका कॉंग्रेस कमिटी अंतर्गत वंचित मराठा आघाडीचे शिरूर तालुका अध्यक्ष पद देऊन काम करण्यासाठी मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. आपण कॉंग्रेस पक्षाच्या बळकटीकरणासाठी तसेच पक्षवाढीसाठी राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हा कॉंग्रेसचे नेते महेश बापू ढमढेरे, तालुका अध्यक्ष वैभव तात्या यादव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे काम करणार असून तळागाळातील वंचितांच्या विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत रामदास धुमाळ यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिरूर तालुका कॉंग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष डॉक्टर सुजित शेलार, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य सचिन पंडित, चंद्रकांत गायकवाड, विष्णू वाघ, सागर गोडसे, अविनाश घारे, मनोहर नवगिरे, मनोज लोंढे, बापू शेळके, सुधाकर लोखंडे, संतोष फुटाणे, अप्पा लोंढे, गजानन बनसोड, गजानन माने, गजानन मोरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे ज्येष्ठ नेते पुणे जिल्हा सचिव माननीय श्री महेश बापू ढमढेरे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमचे तालुका अध्यक्ष वैभव तात्या यादव, पत्रकार बागवान साहेब, तसेच आमचे उपसरपंच अमित शेलार आणि ज्यांची आज निवड झाली धुमाळ साहेब यांना मी जमलेल्या समस्त मित्रपरिवाराच्या वतीने तसेच शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यांच्या हातून यांच्या हातून जेवढे आपल्याला जेवढ्या प्रमाणात सभासद वाढवता येतील असा त्यांनी प्रयत्न करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पुणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आणि आमदार आदरणीय संजयजी जगताप, पुणे जिल्हा खजिनदार आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय महेश बापू ढमढेरे, आमचे सहकारी मित्र उपाध्यक्ष आदरणीय शेलार साहेब, आदरणीय आमचे पंडित साहेब, उपसरपंच शेलार साहेब यांच्या नेतृत्वाखाली रियाज बागवान साहेबांच्या नेतृत्वाला विश्वासात घेऊन आज आम्ही रामदासजी धुमाळ यांना बहुवंचित आघाडी मराठा संघ हे तालुका अध्यक्ष काँग्रेसचं पद दिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी प्रथम आमच्या सर्व काँग्रेस प्रेमीच्या प्रेमीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे सहकारी मित्र रियाज बागवान हे वेळोवेळी गोरगरिबांची सेवा करत असतात, त्यांनाही पत्रकार संघाने त्यांना मोठं पद दिलेलं आहे, त्यांचंही आम्ही काँग्रेसच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आपण आप आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमात उपस्थित राहिला त्याबद्दल शिरूर तालुका काँग्रेस कमिटी योजना आपल्या सर्वांचं स्वागत करून थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सणसवाडी येथील सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, कामगार क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व धर्म समूहाचं तत्व बाळगून सर्व समाजातील लोकांना बरोबर घेऊन जाणारं एक युवा नेतृत्व रामदासराव धुमाळ यांनी आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी जे कामाच्या निमित्तानं परभणी जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, अमरावती विभाग असेल, वर्धा असेल, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातनं कामाच्या निमित्तानं सणसवाडी या ठिकाणी आले आल्यानंतर वास्तव्यास इथं राहून इथलं नागरिकत्व ज्यावेळेस त्यांनी स्वीकारलं, गेली पंचवीस वर्षापासनं ते आपल्या गावामध्ये राहतात. शिरूर तालुक्याच्या राजकीय जडणघडणीमध्ये असणारी आजची परिस्थिती आणि समाजामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष हा काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षावरती विश्वास ठेवून त्यांनी आज त्यांच्या असंख्य सहकार्यांसोबत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या प्रसंगी शिरूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वैभव यादव असतील, तालुक्याचे उपाध्यक्ष संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य सचिनराव पंडित असतील, याचप्रमाणे वडगावचे सरपंच सन्माननीय शेलार असतील, दुसरे आमचे सहकारी मित्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष पूर्व भागाचे नेते आदरणीय डॉक्टर सुजितराव शेलार, उपस्थित सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि रामदासराव धुमाळ यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना जी तालुका अध्यक्ष वैभव यादव यांनी वंचित मराठा आघाडीची जी जबाबदारी, अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे, प्रामाणिकपणे त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन काम करावं. त्यांच्या वाटचालीस मी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना भविष्य काळामध्ये काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीत संघटना बळकट करतील असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विश्वास व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा आदरणीय रामदास धुमाळ यांना शुभेच्छा देत असताना पुणे जिल्ह्यामध्ये पत्रकार संघाच्या माननीय अध्यक्षपदी सन्माननीय रियाज बागवान आमचे सहकारी मित्र आहेत आणि तालुक्यातली परिस्थिती पोटाची खळगी भरण्याकरता ते या ठिकाणी आले आणि सामाजिक बांधिलकी ठेवून समाजामध्ये समरस झाले आणि आमच्या शिरूर तालुका वासियांचं एक चांगल्या पद्धतीचं मित्रत्वाचं नातं ज्यांनी निर्माण केलं. पत्रकारितेमध्ये ज्याप्रमाणे दांभेकरांचा स्तंभ, दांभेकरांनी जे लिहायला सुरुवात केली की लोकशाहीमध्ये असणारा घटक पत्रकार म्हणून समाजामध्ये एक जाणीवतेनं काम करतो, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका मग तो कुठल्याही पक्षाचा असो, माननीय रियाजभाईंनी त्या ठिकाणं कायम आम्ही पत्रकारिता करीत असताना पाहिलेली आहे. तेव्हा त्यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी स्वागत करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा आमचे सहकारी मित्र सन्माननीय रामदासजी धुमाळ यांना त्यांच्या राजकीय वाटचालीस मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.